सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत काही बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम रोजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाऊ देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती वरोरा येथे आवक 4179 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबाळा येथे आवक 1148 क्विंटलमध्ये कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6600 रुपये. बाजार समिती भिवापूर येथे आवक 700 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6550 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो येथे 6645 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती अमरावती येथे आवक 70 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 6700 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे 6650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती राळेगाव येथे आवक 6900 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6920 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6850 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती समुद्रपूर येथे आवक 2694 क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6980 रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो 6600 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आजचे काही बाजार समित्यांचे अपडेट झालेले आजचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.